बाभुळगाव पोलिसांची प्रतिबंधित कापसी बियाणे विक्री करणारे आरोपी वर्षी कारवाई. पोलीस निरीक्षक L D Taware police station Babhulgaon यांना मिळालेल्या गोपनीय माहितीवरून दिनांक आठ जून दोन हजार पंचवीस रोजी रात्री अकरा वाजताच्या दरम्यान पोलीस स्टॉप व श्री किशोर अंबरकर, बियाणे निरीक्षक तथा कृषी अधिकारी पंचायत समिती बाभुळगाव, श्री प्रवीण जाधव मोहीम अधिकारी यवतमाळ, श्री सुरेश गावंडे मंडळ कृषी अधिकारी व त्यांच्या टीमचे मदतीने मिळालेल्या माहितीप्रमाणे वाहन क्रमांक एम एच एकोणतीस सी व्ही सव्वीस नव्वद या वाहनाची चालक नामे प्रवीण वासुदेवराव साखरकर राहणार गवंडी तालुका बाभुळगाव याला ताब्यात घेऊन मिळालेल्या माहितीप्रमाणे विचारपूस केली असता त्याने रमेश सुखदेव लांजेवार व किशोर रामराव वाटमोडे राहणार गावंडी यांच्या मदतीने प्रतिबंधित केलेले अनधिकृत कापूस बियाणे विक्री करीत असल्याचे सांगितले. वरून पोलीस स्टॉप व कृषी अधिकारी यांच्या टीमचे मदतीने आरोपी जवळ कापूस बियाणे पाकिट संख्या चारशे असा एकूण बारा लाख सोळा हजार सातशे पन्नास रुपयेच्या मुद्देमाल जप्त करून माननीय बियाणे निरीक्षक दत्ता कृषी अधिकारी पंचायत समिती बाभुळगाव यांनी दिलेल्या लेखी फर्यादवरून आरोपींना विरुद्ध बियाणे कायदा एक हजार नऊशे सहासष्ट, बियाणे नियंत्रण आदेश एक हजार नऊशे त्र्याऐंशी, पर्यावरण संरक्षण अधिनियम एक हजार नऊशे शहाऐंशी, कापूस बियाणे अधिनियम दोन हजार नऊ, कापूस किंमत नियंत्रण कायदा दोन हजार पंधरा व भारतीय न्याय संहिता कलम तीनशे अठरा अन्वये गुन्हा नोंद करून गुन्ह्यातील आरोपितांना अटक करण्यात आली. सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक यवतमाळ श्री कुमार चिंता साहेब, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक श्री पियुष जगताप साहेब, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी श्री दिनेश बैसाणे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस स्टेशन बाभुळगाव पोलीस निरीक्षक एल डी तावरे, विजय लोखंडे, सपोनिम हेमंत चौधरी, गणेश शिंदे, निलेश भुसे, दिनेश अहिरे, भूषण बिरे यांनी पार पाडली. N T B news seven करिता अक्रम दिवाण.